संविधान कोणीही बदलूच शकत नाही. संविधान बदलणार ही केवळ विरोधकांकडून अफवा, प्रमोद महाडिक. भाजपा सत्तेत आल्यानंतर गरीब, दलित, आदिवासी आणि ओबीसींना अनेक हक्क देणारी भारतीय राज्यघटना बदलणार अशी टीका विरोधी पक्षाकडून वारंवार होत असल्याबाबत आरपीआय गटाचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांची प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीने जाणून घेतली असता यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया. यावेळी आरपीआय खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे व रुपेश रुपवते उपस्थित होते.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा गौरव जर या देशामध्ये कोणी केला असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे असं ते वारंवार सांगत आहेत. ते खुद्द असं सांगतात की बाबासाहेब आंबेडकर जरी या भारतात परत आले तरीही ते देखील या देशाचं संविधान बदलू शकत नाही. खऱ्या अर्थानं जर बघितलं आपण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची इच्छा होती की तीनशे सत्तर कलम हे देशात लागू होऊ नये, परंतु काही कारणास्तव ते तीनशे सत्तर कलम या देशामध्ये लागू करण्यात आलं आणि ते तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने केलेलं आहे. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लिहिल्यानंतर साठ वर्षानंतर त्या संविधानाचा संविधान गौरव दिन म्हणून नरेंद्र मोदींनी या देशामध्ये संविधान गौरव दिन म्हणून चालू केलेला आहे. खऱ्या अर्थानं जर असंच बोलतो तर विरोधक नेहमी अफवा पसरवत आहेत की या देशाचं चारशे जर खासदार निवडून आले तर देशाचं संविधान बदलण्यात येईल, परंतु घटनेमध्येच काही तरतूद आहेत, म्हणजे घटनेमध्ये चार चौकट अशा आहेत की या देशाचं नाव भारतच असेल आणि या देशाचं नाव कोणी बदलू शकत नाही. S T S T S C S टीचा जो कायदा आहे त्याला कोणीही धोका लावू शकत नाही, म्हणजे तेही कधी बंद होऊ शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की या देशामधला जो सामान्य नागरिक आहे त्याचा जो मूलभूत हक्क आहे तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अशा पद्धतीने म्हणजे कोणाचाही बापाचा बाप जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठला तरी डॉक्टर बाबासाहेब या देशातला बाप माणूस आहे, म्हणजे त्यांच्यासारखा कुठलाही बाप माणूस या देशामध्ये पैदा नाही, त्याच्यामुळे या देशाचं संविधान दुसरं कोणी लिहू शकत नाही. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे पूर्ण जगाने सर्वश्रेष्ठ संविधान आहे असं मानलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या देशाचं संविधान हे अतिशय मजबूत आहे. हे देशाचे पंतप्रधान असतील, या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे देखील सांगतात की संविधान आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि संविधान कोणीही बदलू शकत नाही.